तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
बदलापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने हाताला काळी फीत बांधून मूक निदर्शन करण्यात आले. महायुती सरकारच्या काळात महिलांवरील अत्याचार वाढल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. बदलापूर शहरात घडलेल्या या दुर्दैवी घटनेविरोधात आज महाविकास आघाडीनं महाराष्ट्र बंदची हाक दिली होती, पण कोर्टानं बंद न करण्याचे आदेश दिल्यामुळे महाविकास आघाडीने हा बंद मागे घेतला. मात्र बंद जरी पुकारला नसला तरीही या अत्याचाराच्या घटनेचा मात्र निषेध महाविकास आघाडीकडून करण्यात आला. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनीही कार्यकर्त्यांसह हाताला काळी फीत बांधून मूक निदर्शन केले. यावेळी त्यांनी महायुती सरकारच्या काळात महिलांवरील अत्याचार वाढतच असल्याचे आरोप केले.
आणि 13 ऑगस्ट या 2 दिवशी सातत्याने 2 दिवस एका माथेफिरू तरुणाने त्या ठिकाणी अल्पवयीन बालिकेवरती लैंगिक अत्याचार केले आणि त्याचा तर निषेध सर्व स्तरातून झालाच, परंतु त्यानंतरच्या काळामध्ये बदलापूर शहरामध्ये आंदोलनातून अनेक अनुचित प्रकार घडले. तर या सर्व आणि त्या आंदोलकांवरती बदलापूर शहरातील नागरिकांचा जो रोष होता, त्यांना कुठेतरी पोलीस खात्यावरती विश्वास नव्हता, सत्ताधाऱ्यांवरती विश्वास नव्हता की ह्या ठिकाणी जो आरोपी आहे त्याला त्या ठिकाणी योग्य प्रकारे शिक्षा होईल आणि त्या मुलीला न्याय मिळेल, ही याबद्दलचा जो अविश्वास होता त्यातून एक आंदोलन पेटलं आणि त्या आंदोलनाला अतिशय असंवेदनशील पद्धतीने काही सत्ताधारी राजकीय नेत्यांनी आणि पोलीस प्रशासनाने त्या त्या ठिकाणी त्याला हँडलिंग केलेलं आहे. तर त्यामुळे हे या ठिकाणी आगडोंब उसळलं आणि त्यानंतरची अनेक विधानं बदलापूर शहरात झाली. या सर्वाचा निषेध या ठिकाणी आम्ही करतोय की या ठिकाणी अशी विधानं करण्यात आली की बदलापूरच्या बाहेरच्या लोकांनी, काही वेगळ्या संघटनांनी या ठिकाणी येऊन ते आंदोलन केलं, तर या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करतो. बदलापूरकरांचा जो रोष होता, बदलापूरकरांचा जो सत्ताधाऱ्यांवरती अविश्वास होता, जो पोलीस प्रशासन हे सर्व प्रकरण हाताळण्यामध्ये अपयशी ठरलं होतं, याबद्दल लोकांचा रोष होता. त्याला अतिशय असंवेदनशील पद्धतीने हँडल करून बदलापूर शहरातील नागरिकांवरती, अनेक तरुणांवर या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सर्वसामान्य नागरिकांचा जेव्हा रोष असतो त्यावेळेला प्रशासनाने संवेदनशीलतेने त्या ठिकाणी पाहायला पाहिजे, पण ती असंवेदनशीलता दिसून आली, सत्ताधाऱ्यांची असंवेदनशीलता दिसून आली. या सर्वाचा या ठिकाणी आम्ही निषेध करतोय आणि कोणत्याही प्रकारे यापुढे तरी पोलीस प्रशासनाने जो आरोपी आहे, गुन्हेगार आहे, त्याला योग्य शासन, कठोर शासन त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि त्याला फाशीच झाली पाहिजे, अशा प्रकारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांची मागणी या ठिकाणी आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, बदलापूर.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
जियाज मल्टीस्पेशालिटी अँड मॅटर्निटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.